गणेशोत्सव सुरू झाल्यानंतर मिरजेत विसर्जन मिरवणूक मार्गावर स्वागत कमानी उभारण्यासाठी विविध पक्ष संघटनांच्या कार्यकर्त्यांची धावपळ सुरू झाली आहे. मिरजेतील गणेशोत्सवात अनंत चतुर्दशी दिवशी निघणारी विसर्जन मिरवणूक व भव्य स्वागत कमानीची 40 वर्षांची परंपरा आहे. दरवर्षी सोहळ्याचे आकर्षण असलेल्या विविध मंडळांच्या स्वागत कमानी आकार घेत आहेत. मिरजेत प्रमुख चौकात उभारण्यात येणाऱ्या भव्य स्वागत कमानीची सुमारे 40 वर्षाची परंपरा आहे. 1983 साली हिंदू एकता आंदोलन संघटनेने मिरजेत स्वागत कमानीची सुरुवात केली. हिंदू एकता, शिवसेना, मराठा महासंघ, विश्वशांती मंडळ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, एकता मित्र मंडळ, शिवाजी चौक गणेश मंडळ, विश्वश्री पैलवान गणेश मंडळ या पक्ष व संघटनातर्फे विसर्जन मिरवणूक मार्गावर भव्य स्वागत कमानी उभारण्यात येतात. राजकीय, सामाजिक, पौराणिक, ऐतिहासिक देखावे, प्राचीन मंदिरांच्या प्रतिकृती, शिल्पकृती, देवता, ऐतिहासिक व्यक्तिरेखा स्वागत कमानीवर साकारण्यात येतात. सामाजिक विषयावरही स्वागत कमानीवर देखावे करण्यात येतात. स्वागत कमानीसाठी 2 महिने आधीच तयारी सुरू होते. स्वागत कमानीसाठी लाखो रुपये खर्च करण्यात येतो. यावर्षी हिंदू एकताच्या कमानीवर राम मंदिर, मराठा महासंघाच्या कमानीवर गणेशाची प्रतिमा आहे. शिवसेना शिंदे गटाच्या कमानीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत असल्याचे चित्र आहे. बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या व महिला अत्याचार या विषयावर शिवसेना ठाकरे गटाच्या स्वागत कमानीवर देखावा आहे. धर्मवीर संभाजी तरुण मंडळाने श्रावणबाळाचा देखावा असून कमान 60 फूट उंच व 60 फूट रुंद असून कमानीचे हे 27वे वर्ष आहे. तर संस्थापक सूर्यकांत शेगणे आहेत. स्टेशन रोडवरील एकता सांस्कृतिक व क्रीडा मंडळाच्या कमानीवर सामाजिक विषय आहे. हिंदू एकता, शिवसेना, मराठा महासंघ, विश्वशांती मंडळ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, एकता मित्र मंडळ, शिवाजी चौक गणेश मंडळ, विश्वश्री पैलवान गणेश मंडळ या पक्ष व संघटनातर्फे स्वागत कमानी उभारण्याची तयारी सुरू आहे.